नमस्कार. आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. आज अध्याय सातवा सुरू होतो आहे आणि याच अध्यायामध्ये अयम आत्मा गुडाकेश वगैरे सगळं आलेलं आहे. ठीक आहे, आपण सुरू करूया. श्री भगवान वाच मय्यासक्त मनः पार्थ योगम युंजन मदाश्रयः असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तत् शृणु. ज्ञानम तेहम सविज्ञानम इदं वक्ष्यामि शेषतः यत् ज्ञात्वा नेह भूयोन्यत् ज्ञातव्यम अवशिष्यते. म्हणजे काय, श्रीकृष्ण म्हणतायत, अरे अर्जुना, पार्थ, अर्जुन, कुंतीचा पुत्र, पांडूचा पुत्र वगैरे असं सगळं ते लाडाने म्हणत असतात की तुझं मन माझ्या ठिकाणी आसक्त झालं की तुला असं वाटतं की नेहमी नाही त्या आनंदातच राहावं, तुझ्याशी एकरूप राहावं असं तुला जे वाटतं. आणि आता ते जे मी सगळं सोपं करून दिलेलं आहे, जे योगी खूप कठीण आहे, असं आहे, असं करा तसं करा सांगतात, ते तुला मी सोपं करून दिलेलं आहे. कारण की तू छोटासा बाळ आहे आणि तो जर आईसारखा बोलतो, तू छोटासा बाळासारखा आहे, मी तुला सांगतो आहे, तर तुला तर इतकं ज्ञानाने परिपूर्ण करून टाकीन की तुला काही शंकाच नाही राहणार. तू एकदम निशंकपणे मस्तपैकी स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती असं तू सगळ्या जगात वागशील, बोलशील, चालशील, सगळं काही करशील असं ते म्हणतात. आणि याच्यात तुला प्रपंचाचं ज्ञान तर मिळेलच, पण तुला लौकिक आणि परलो पारलौकिक जे ज्ञान आहे ते मिळेलच, आणि त्यानंतर तुला काही जाणून घ्यायची इच्छाही राहणार. अशा प्रकारे ते सगळं सांगतायत. तर ट्रान्सलेशन वगैरे बघावं लागेल, काय आपण ट्रान्सलेशनकडे बघतच नाही. ठीक आहे, आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, ऐका मग तो अनंतू पार्था ते असे म्हणतू, पैगा तू योगयुक्तू झालासी आता, की तू आता योगयुक्त झालेला आहे अर्जुना. आणि हा अनंतू, श्रीकृष्णाला बघा ना किती शब्द आहेत. ठीक आहे, तू योगयुक्त झालेला आहे, आता मी तुला सांगता सांगतो तू एकरूप झाला आहे माझ्याशी एकदम, म्हणजे माझ्यात आणि तुझ्यात काही फरक नाही, तुझा देह माझा देह, माझा आत्मा तुझा आत्मा वगैरे सगळे एकरूपच झालेलं आहे. ठीक आहे, मग समग्राते जाणसी ऐसी आपुल्या तळहातीचे रत्न जैसे जैसे तुझं ज्ञान सांगेन तैसे विज्ञानेसी, की तुला ज्ञान आणि विज्ञान, लौकिक पारलौकिक सर्वच ज्ञान देणार आहे. आणि तुला तळहातावर जसं रत्न ठेवा, असा हिरा ठेवला किंवा कोणताही मोती ठेवला तर आपल्याला असं दिसावं इतक्या स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि मुखापती भानू जैसा, की अगदी सूर्य डोळ्यासमोर आहे असं तू बघतोयस त्या ज्ञानाला, तू तू जगतोयस ते ज्ञान, इतकं मस्त सांगितलंय बघा. इथं विज्ञाने काय करावे ऐसे घेसी जरी मनोभावे तरी पै आधी जाणावे तेची लागे. ठीक आहे काय, सगळं काही जाणून, आधीचं मागचं पुढचं सगळं काही जे विज्ञान ज्ञान विज्ञान लौकिक ज्ञान अलौकिक ज्ञान वगैरे सगळं जे आहे ते मनोभावे तू ऐकतोय, त्यामुळे तुला मी देणार ते सगळं. मग ज्ञान ज्ञानाची वेळ झाकते जाणीवेचे डोळे, जैसे तरी नाव न ढळे टेकली सांती. की हे तर तुला प्राप्त होऊ शकतं, पण जर का त्या लोकांना ते प्राप्त होत नाही ज्यांची नाव काठावर लागले आणि ती पुढे जाऊ शकत नाही, कारण की पाणी नाही पुढे. असं नको, अडथळा नाही आणायचा. आपण पाण्यात सोडून द्यावी, भगवंतावर विश्वास ठेवायचा आणि चालत राहायचं. म्हणजे असं त्यांचा बोलण्याचा अर्थ आहे. असा अर्थ नाही की तुम्ही असं नाव चालवत असताना आपल्याला जायचं आहे मुंबईला जायचं समजा, कुठनं त्या दुबईवरनं समजा मुंबईला जायचं, तर बरोबर डायरेक्शनने चालवायलाच पाहिजे ना, नाही तर सोडून दिली भगवंतानी सांगितलं मग असं नाही हो. जे कोणी उठतं काय पण बोलतं त्याकडे लक्ष नाही द्यायचं, याचा मर्म जे ज्ञान आहे ते घ्यायचं. की हे ज्ञान झाल्यावर तू ध्यानाला बसला तर तू त्या ज्ञानात रममाण होऊन जाशील. आता यांनी याचं ट्रान्सलेशन काय दिलेलं आहे, कारण की स्वरूप ज्ञानाच्या वेळी बुद्धीचे डोळे झाकतात, ज्याप्रमाणे नाव नदीच्या तीराला टेकली असता पुढे सरकत नाही. ठीक आहे. आता दुसरा अर्थ असा आहे याचा की त्या ज्ञानावर येऊन पोहोचल्यावर तू एकरूप होऊन जाशील आहे. ठीक आहे का. आणि तू एकरूप झाल्यावर मग तुला काही करणं काही करायची गरजच नाही राहणार. ठीक आहे का. बघा म्हणजे कसे दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच दहा दहा अर्थ निघतात आणि ते सगळे परमार्थाला अप्लिकेबल आहेत. आपल्या संसाराचं माहीत नाही आपल्याला. ठीक आहे का. कारण की संसारात कोणी उठतं काय पण बोलतो आणि काही पण, अरे म्हणजे काय की असे काय काय म्हणजे संकल्पना की जो सीधे वृक्ष रहते वो पहले काटे जाते, इसलिए हम लोग किसी ने कुछ काम पाए तो हम पहले ये करते फिर वो काम करते. म्हणजे याला काही अर्थ आहे का? सरळ सरळ मार्गाला लाग लागलो, सरळ सरळ कामं केले तर जग किती सुंदर होऊन जाईल, सगळ्यांवर विश्वास ठेवून केला तर. म्हणजे कोणतेही फिलॉसॉफी काढतात आणि त्याच्या मागे जातात आणि अशा चांगल्या फिलॉसॉफीच्या मागे जात नाही, हे मला सांगायचं होतं या सगळ्याच्यातनं. ठीक आहे. तैसे जाणीव जेथ न रिघे विचार मागुता पावली निघे तर्को आणि निघे अंगी जयाचा. की जिथे बुद्धी आणि तर्क थकून जातात, पोहोचू शकत नाही, ते हे ज्ञान आहे. अर्जुना त्या नाव ज्ञान येर प्रपंच हे विज्ञान, ते इथं सत्यबुद्धी हे अज्ञान हेही जाण. की आता बघा याचा अर्थ तुम्ही बघा, कारण की हे बघा त्याला खरं ज्ञान म्हणतात जे प्रपंचाचं विज्ञान आहे आणि सत्यबुद्धीसुद्धा म्हणजे आपण जे अल्टिमेट रियालिटी जाणतो ती पण कमी पडते तिथे. याच्यात त्यांनी अर्थ काय सांगितला बघा, अर्जुना त्याचे नाव ज्ञान होत, त्याहून दुसरा जो प्रपंच ते हे विज्ञान आहे आणि प्रपंचाच्या ठिकाणी खरेपणाची जी बुद्धी तिला अज्ञान म्हणतात, हे तू समज. खरं पाहिलं तर जे जाणलेलं आहे ती बुद्धी जी जाणते आहे ती पण लटकी पडते असं त्यांना म्हणायचं आहे. अर्थात ते अज्ञान आहे म्हणतात, ठीक आहे, म्हणजे आपल्याला कोणतंही द्वैतामध्ये आला तर अज्ञानच झालं असं त्यांना एक प्रकारे म्हणायचं आहे. खरं तर बुद्धी लटकी पडते असा त्याचा अर्थ निघतोय. ठीक आहे. आता अज्ञा अज्ञानावघे हरपे, विज्ञान निशेष करपे आणि ज्ञान ते स्वरूपे होऊन जायचे, की अज्ञान पूर्णपणे नाहीच होईल. मग काय राहिलं? अज्ञान निघून गेलं, अंधार निघून गेला तर काय राहिलं? ज्ञान राहिलं, उजेड राहिला, आहे की नाही? आणि त्या स्वरूपाशी आपण एकरूप होऊन जातो की सगळं आपला जीव शुद्ध झाला तर परमात्माशी, शुद्ध परमात्माशी एकरूपच झाला की नाही? पाण्याचा थेंब थेंब शुद्ध झाला तर तो शुद्ध पाण्यातच मिसळून जाणार आहे असं ते. प्रत कित्येक उदाहरणं दिले तरी ते लटके पडतात, ते कमी पडतात. ठीक आहे. ऐसे वर्म जे गूढ ते किजेल वाक्यारूढ, जेणे थोडे न पुरे कोड बहुत मनीचे. की आपले हे सगळे जे शंका आकांक्षा ज्या असतात त्या पूर्णच्या पूर्ण त्यांचं समाधान होऊन जाईल असं त्यांना म्हणायचं आहे. आणि आपण वाक्यारूढ होऊन जाईल. तुम्हाला ते वाक्य तर माहिती आहे ना, अहम आत्मा प्रज्ञानम ब्रह्म, हे खरे वाक्य, तत्वमसी. त्या वाक्याला ची आरूढ होईल. आता यांनी काय अर्थ दिला बघावं लागेल. काय, एक मिनिट. असे जे गूढ वर्म आहे ते शब्दात जाणले जाईल व थोड्या प्रतिपादनानेच मनाचे पूर्ण समाधान होईल. त्यामुळे ज्यामुळे वाक्यात त्याचे प्रतिपादन थांबते व ऐकण्याचा ऐकण्याचा छंद नाहीसा होतो, हे ज्ञान लहान मोठा असा भेद राहू देत नाही. खरं पाहिलं तर किजेल वाक्यारूढ म्हणजे ते जे खरं वाक्य म्हणजे ते आहे की तत्वमसी वगैरे. आणि थोड्या शब्दातच तुला ते सगळं कळून जाईल, कारण की आता इतका चांगला पायवा झाला आहे पहिल्या सहा अध्यायामध्ये की तुला योग म्हणजे काय आहे. त्यानंतर दुसरा अध्याय जसं त्यांनी सांगितलं होतं की सांख्ययोग, की फक्त एकच आहे, बाकी सगळं व्यर्थ आहे, म्हणजे ब्रह्मम सत्यम जगन मिथ्या वगैरे वगैरे जे सांगितलं समजा. ठीक आहे, ते तुला सगळं ज्ञान झाल्यावर मग काय होईल की तुझ्या सगळ्या शंका आकांक्षा निघून जातील आणि तू भगवंताशी एकच रूप राहशील. जेणे सांगतयाचे बोलणे खुंटे, ऐकतयाचे व्यसन तुटे, हे जाणणे जाणणे साने मोठे उरोने दे. की <coughs> तुझा जो आहे सतत तू माझ्याकडनं काहीतरी ऐकायचा प्रयत्न करतोय, तुला जो छंद लागलेला आहे की तू सांगशील मग मी असं ऐकीन, आई सांगते बाळ असं बघताय, मग आई त्याला एक घास दिलाय रसगुल्ल्याचा, तो असा नम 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 करत खाईल आहे, अशा प्रकारचं ते लहान मुलांसारखं सांगितलेलं आहे अगदी. ते पण तुझं संपून जाईल, कारण की त्यावेळेला तू एकरूप होऊन राहशील तर देहभावावर तू राहणारच नाही, असं त्यांना एक प्रकारे म्हणायचं आहे.
ठीक आहे. तर मग पुढे मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित यतति सिद्धे यततामपि सिद्धानाम कश्चित माम कश्चित माम वेत्ती सर्वतः, की हजारो लोकांमध्ये एक असतो त्याला जाणण्याची इच्छा होते वगैरे वगैरे, हे आपण नंतर बघूया. ठीक आहे. पण या अध्यायाची सुरुवात अशी झालेली आहे की अरे बाबा, तुला मी लौकिक अलौकिक दोन्ही पण ज्ञान देणार आहे आणि जेणेकरून तुझं लौकिक आणि अलौकिक सगळं व्यवस्थित चालावं याकरता. अर्थात स्वामीजी तर म्हणायचे हे हे अलौकिकच्या बाबतीत आणि लौकिकच्या बाबतीत बोलताना म्हणायचे की संसार कसा आहे, प्रपंच कसा, तर आकाश फाटलेलं आहे पूर्ण, किती ठिगं लागले तरी प्रपंच बरोबर होणार नाही, परमार्थ मात्र परिपूर्ण होऊ शकतो. ठीक आहे. त्यामुळेच आपण परमार्थ मार्गावर राहूया आणि कितीही आभाळ फाटलं असलं तरी कर्म हीच पूजा करून आपलं सर्व चांगलं जीवन जगूया. हाच त्यांचा ज्ञानेश्वरीतनं गीतेतनं साधा सातव्या अध्यायातली पहिल्या दुसऱ्या श्लोकातून मेसेज आहे. धन्यवाद.